ए बाबा, ए ए, ते ठेव, डबडे ठेव, मला उपयोगाचं.
पुसणार बस.
अय! तर बघा ताईनो, पुन्हा पाणी सगळ्या रूम मध्ये झालंय. चिऊ, ह्या बेड आपल्याला लवकर रामराम करणार आहे बरं का.
हा.
लय लय लवकर, लय म्हणजे ना.
ए बाबा, चांगलं बोल ना. मी आपलं बोलायला लागले आणि तू काय लय लय लवकर म्हणायला लागली? मी आपलं किट्टोला बोलायला लागले, तू कशाला लय लय लवकर? तुला माहित असल्या. तू काय बोळा गाठलायस काय तिथं?
ए बाई.
ते पाणी जात नाहीये, तुझ्यामुळे झालंय सगळं. हिला किती असं येतंय. तर काय खरं नाही बाबा, कुठली कुठली सगळी घाण गोळा करायची बारी आले. त्यात कापड कसलं आहे ते का कागद आहे?
अरे, जेवढं पाणी तू त्यात घालायला लागलीस की नाही, तेवढंच बाहेर लागलंय तसं केल्यामुळं.
हा. अरे बाबा, आत घाल ना, आतमध्ये गेलंय सगळं.
असं पाहिलं.
प्रॉब्लेम कशामुळे होतोय तरी?
मी मेकॅनिक असते व्हय, प्लंबर असते व्हय.
तरी पण तरी पण
जसं बोलायचं, ज्याचं माहित असतं त्याच्याबद्दल तिकडे बघायचं पण नाही. ते तू प्लंबर आणि मेकॅनिक तुमचं तुम्ही बघून.
बर, ती मशीन झाली की वाळत घाल आणि दुसरी आहे ना, फक्त 30 मिनिटावर लाव. काय?
ती उघडायचं बघ तुझं.
<laughs> उघड ना.
मी उघडलेली बंद केली, तू परत येऊन ती उघडून पाणी काढलंस बाहेर पूर्ण आणि मग परत बंद केलीस ते तरी पण पाणी येत होत.
अगं, तो कपडा अडकलेला होता तू उघडल्यानंतर.
अरे खरं तू नीट हळूहळू येत होतं ना, तू पूर्ण काढायची काय गरज होती तुला?
आणि मग ती जाणार कसं पाणी?
ते बघितलंस ना की मी माझं पूर्ण काम लावून ठेवलीस.
कसं? तू तेवढं पाणी काढण्याच्या नादात ते नॅट लागू नये म्हणून आहे ना, पुन्हा तिसरं करून ते मशीन जाग्यावर केली असती. ते पाणी काढलेलं परवडलं कर, त्याला काय नको आणि प्रॉब्लेम.
मग काढत होतीस तू.
काढले मी काल, काढले एकटीने काढले परवा. काढा आता तुम्ही.
बरोबर बोलला तू. ए, मी दोन वेळा पाणी काढले.
कपडे काय माझ्या एकटीचे नाही आहेत. ते नव्हे, थांब थांब, त्याला केसाचा पुंजका आहे. कोण ग? आ होय, या रूम मध्ये ना तुझ्याशिवाय एवढा पत्ता पण कोणाचा नसतोय.
मी घालते विचारलं केसा. सगळ्यांचं.
काय इथं जो काय गोंधळ असतो ना, तो तुझ्या एकटीचा गोंधळ आहे. नीट काढ रे कोपऱ्यानं कड्यानं. हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला, तयार झालेले आहे बांगड्या. काल शूट होतं साडीचं तेव्हा घातलेल्या आहेत, तशाच ठेवलेल्या आहेत. छान दिसतात ना? ड्रेसवरती सुद्धा बांगड्या मस्त दिसतात. टायमिंग झालेलं आहे, 5 वाजलेले आहेत. आजचा वार जो आहे तो रविवार आहे आणि आरू बाळानं चहा केलाय. मी तुम्हाला चहा दाखवते त्याचा. मला ना एक मात्र हे आहे बघा, किट्टोला आहे स्वयंपाक म्हणा, हे झाड झटक वगैरे असलं आवडत नाही. याला ना चहा बनवणं, काहीतरी रेसिपी बनवणं वगैरे याला खूप आवड आहे. तर साखर संपलेली आहे, कारण आपला किराणा जो आहे तो आणायचा आहे. तर साखरेच्या जागी काय वापरले?
खडी साखर.
ते कुठं आहे खरं? आजच जस्ट कमेंट आले की बाबा तुम्ही सतत सोडा टाकताय, तो टाकू नका म्हणून.
मग असा विचार केला की कशाला सोडा टाकून गुळाचा बनवण्यापेक्षा हे बनवूया. तर असो. हॅलो.
आवरले का माझं? तुझं आवरले काय?
हा, आवरलं, ये.
हा, ठीक आहे.
कुठं आहे रे बरणी? कुठे ठेवली अशी? कसं डोक्याला हात लावून खांदायला लागलं. वाळत इथं ठेवल्या. हा, अरे किती टाकलं? हाय असंच आहे. तर आम्ही बघा कशात चहा बनवला.
खडी साखर टाकलं चांगलं. खडी साखर.
ही खडी साखर नाही, हे तिळगुळ आहे.
त्यात याच्यावरती खडी साखर होत.
होय, आणि तिळगुळ काय टाकलं का?
टोकं टाकलं की जरा.
तर बघा.
परत ते गोल असं मोठं साखरेचं काय ते प्रसादाला असते ते एक टाकलं.
हा. हा. ते तीळ होतं ते.
ते ना.
<laughs> तर असं चला, चहा मामा पण आलाय, मामाला पण हे कर. हे बघा, मी इथं ठेवले, याची जागा इथं केली. मला या लाइटिंग बद्दल विचारलं जातं. हे खूप इझी आहे लाइटिंग लावायला. ते तुम्ही जर सांगितलं ना लाईट लावणारी, तर ते बरोबर लावतात. चलो, सागर आलेलं आहे. ये रे बाबा, पहिला चहा पिते.
आवर आवर.
झालं.
मला तिकडनं जाऊन ह्याला जायचं आहे.
घरात एंट्री केली की भूकंप कसा येतो ना तसा आवर आवर आवर. असो, भाऊराया माझा खूप खुश आहे. त्याच्या आनंदाचं कारण मी सांगणार, कारण शेवटी कसं असतं सांगते, कष्ट केलं, घाम गाळलं आणि जेव्हा आपली स्वप्न पूर्ण होतात तर त्याची बातच वेगळी असते.
थोडा चालणार.
थोडाच दे.
गजर.
ए इकडे रे, तुम्ही इकडे या दोघं, इकडे या पटकन, इकडे या. नेणार नाही मग, पटकन इकडे या. मी येणार आहे बरोबर, इथे या. ही कसली पॅन्ट रे? हा काय रे प्रकार?
तशी नाही.
हे बघा. काय नाव आहे पॅन्टीचं? लॅबड. इकडे मला सांग, मावशा आत्या भरपूर विचारतात, पोरं येत नाहीत सागरची, काय येत नाही, तुम्ही काय करता घरात?
टीव्ही बघ.
हा, जशी टीव्ही आणले पोरं तशी बाहेर येत नाहीत जास्त करून. अशी येतात तेवढीच खेळायला जातात, पण पहिल्यासारखं इकडे जा तिकडे जा, ह्याच्या घरी जा त्याच्या घरी जा, जो प्रकार आहे तो बंद झालेला आहे. आणि आता टीव्ही कंटिन्युअली टीव्ही चालू आहे ना घरात कंटिन्युअली. चष्मा लागेल, ही बघ दोन चष्मेच झालेत.
आवर आवर आवर.
अरे चहा तर पी, चहा पिऊ दे. नुसतं आवर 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 केलाय. चव आहे पण गोड नाही, माझ्या हिशोबाने नाही.
गोड नाही, मी तसंच प्यावं लागले. इधर रे.
कडकडीत आहे, कडक आहे पण गोड. आता बऱ्याच जणी म्हणतील की तुला सांगितलं गोड खाऊ नको, पण काय आहे ना, यात काहीच गोड नाही. कोणती सिरियल आहे?
सिरियलचं नाव माहित नाही, सिरियल चालू आहे.
तुझ्या शाळेत पण चालू आहे काय?
शाळेत ना माहित आहे.
या महाराष्ट्रात चालू आहे म्हणून सांगावली, स्वामीकडे जाऊन येऊन कपडे घेऊन तिकडे जायचं आहे.
मराठी शाळेत? हा, तर बघा, सागरला अजून एक गोल्डन चान्स सांगते, शूटिंगसाठी मशीन मागण्यात आले. काय हे जे भाड्याने घेतलेलं मशीन आहे ना, त्या मशीनला शूटिंगसाठी मागण्यात आले. मला अजून माहित नाही, पण याला ऑफर फक्त आले. खरं सांगू, अक्षरशः या घराचं बांधकाम सुरू होतं ना त्यावेळेला खूप जणी येताना जाताना ते लग्न बिग्न सगळं बघितलेलं आहे यांनी. इथल्या इथं लोक कुठून कुठून येतात, पण आम्ही अजून कशालाच गेलेलो नाहीये. येऊ का मी? आयसू का मरगळलाय? अरे बाबा, जेवढं दार स्वच्छ करील, किती पण दार स्वच्छ करा, असं कुठं असतं बे?
ते व्हय, त्याचं नाही टेन्शन घेऊ काय आहे, तर मेन चालू आहे ना. तर आम्ही ना आमच्या जवळपासचा जो मॉल आहे तिथे आलेलो आहोत. तिथे सागरला, सागरच्या दोन्ही मुलांना कपडे घेतलेले आहेत. ही मी माझ्याकडून घेतलेला आहेत आणि हा आहेर आहे. बरं, आता तुम्हाला सगळ्या जणींना वाटेल की आहेर का, बऱ्याच जणींना अंदाज आला असेल, तर मी काय सस्पेन्स वगैरे ठेवत नाही, मी सांगते. कारण का जेवढं तुम्हाला म्हणजे चांगलं ऐकण्याची उत्सुकता असते, कारण मला माहीत आहे की खूप वेळा तुम्हीसुद्धा त्याला ब्लेसिंग दिलेले आहेत, आशीर्वाद दिलेले आहेत. तर फायनली सागरने आपल्या JCB घेतलेला आहे. एक त्याचं जे मोठं स्वप्न जे होतं ते म्हणजे तेही स्वप्न जे आहे ते आज पूर्ण झालेलं आहे. आणि बघा आता JCBच्या किमती तर तुम्हाला माहीतच आहेत की काय आहे किती आहे. एक घराची किंमत आणि JCBची किंमत बरोबरच येते. मग आई कशी म्हणली की बाबा त्याला ते गारवा वगैरे, कारण वाहन घेतलं की गारवा असतो, मग मोठं घ्या छोटं घ्या. आणि JCB तर मोठं वाहनमध्ये येतं, जड जड वाहन म्हणतात ना त्याच्यामध्ये येतं. तर मग आता आम्ही गारवा करणार आहोत, तर गारव्यासाठी मग ते आयर लागतो. मग म्हटलं आता आईबाबांना पण घ्यायचा, कारण त्यांच्या पण आयुष्यातलं त्यांचं पण पहिलं वाहन आहे त्यांच्या घरात, त्यांच्या दारात जे एवढं मोठं वाहन घेतलेलं आहे. तर त्या हिशोबानं मग सागरच्यासाठी, पोरांसाठी, आणि आता आईबाबाचं बघूया ते आल्यानंतर त्यांच्या त्यांच्या हिशोबानं मी देईन. पण इथं काय याला पॅन्टा धड एक बसत नव्हती, दुसरी पसंत पडत नव्हती, तिसरी कलरसाठी निघत होती. जवळजवळ 5 ते 6 पॅन्टा ट्रायलमध्ये दिल्या. त्याच्यानंतर एक कुठंतरी मग फायनल दोन दोन सिलेक्ट केलेले आहेत.
ताज के पत्ते हे बस के ठेवायलाय उतकी मधनं आल्या सांगा काय तर ठेवायला ह्याच्यावर.
कशी मध्ये काय लोक गावलं हा हा घेऊन देतो म्हणल्यात, पण जरासं काम आहे.
टिक टिक. अरे तुझ्यामुळे माझा बॅलन्स बिघडालाय.
हा हे चेक्स ना मला पहिल्यापासून चेक्स आवडत नाही, पण असू दे.
एकदम फ्रेश कलर मध्ये.
आता बघा मला सांगा, ह्या आता ह्याला एकाला ही मॅच होईल सोडा, एकाला पांढरा कुठल्याला पण मॅच होईल, पण ह्याला मॅच होईल अशा हिशोबानं.
हाय बघा, तुम्ही ट्राय करून बघा, चेक्स छानच दिसते मला.
कलर बघा जरा, कलर फ्रेश मध्ये <laughs> नाही, दुसरा ब्ल्यूइश फ्रेश कलर दे त्याला. नाही दिसतंय की ते असे फ्रेश कलर छान दिसतात रे. तुला कसं वाटतंय साईज? तुझ्या रेग्युलर कपड्यांनुसार तुला कसं वाटतंय?
हा थांब काढून बघ.
हा छान दिसतोय तो पण. आणि आता हा ट्राय कर, फ्रेश छान वाटतोय.
हो.
होय, फ्रेश मध्ये मस्त वाटतोय. अय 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 काय खेळ हो. हा पांढरं बदल आता, ये पटकन.
कुणीकडे गेले? चल, हे धर तुझं. अरे पोरांनो, या इकडे, ज्याच्यासाठी आलोय ते नाहीये.
आणि ते हे करून घेतो, पण कामावरून घे, मी आलो.
घे ते साईज बघायचे.
बाहेर काढून देतो मग.
ए बघ ह्याला, मला ते छान वाटतंय बघ. आयुष्यकडे बघ, ते चेक्स नको, याला बघ.
याला छान दिसते.
छान दिसणार की चेक्स.
कॅमेऱ्याला दिसते हे छान.
हे बघ, आयुष्यूला बघ कसं दिसतंय. पप्पाकडे तोंड कर.
हे नाही.
नाही काढ मग.
क्या कर देंगे? अभी तो नहीं है, देखता हूँ किसके पास है. हाँ, ठीक है.
चला. तिकडून आम्ही खरेदी करून घरी आले. घरी आल्यानंतर बघितलं तर दादानी येताना भजी घेऊन आलेले होते. म्हणलं आता सागर तो चाललेला होता स्वामींकडे मुहूर्त वगैरे काढायचा आणि मी पण जाणार होते त्याच्यासोबत, कारण ते सगळं मुहूर्त वगैरे लागतो ना की बाबा कुठल्या दिवशी आणायची काय ह्या सगळ्या गोष्टी. तर त्याच्यासाठी मग म्हटलं चला जाता जाता चार भजी खाऊन जाऊया. बाकी स्वयंपाक तर मी सकाळी एक्स्ट्रा केलेला होता, त्यामुळे मग थोडंसं भज्याची टेस्ट घेतली. भजी म्हणजे भजी आहेत, शिरोलीचे भजी आहेत बरं का, खूप चवीला असतात. तर तुम्ही एवढं भजी आणलं होतं, कितीचं?
100 रुपये.
फक्त 100 रुपयाचं भजी. चार प्लेट आणल्या होत्या. एका प्लेटमध्ये त्यांचे भजी किती बसतात?
चार.
चार. अहो मग माणूस गारच होतं की पूर्ण.
हां, एका प्लेटमध्ये माणूस.
म्हणजे 25 रुपयामध्ये माणूस गरगरीत. असो, तुम्ही कधी गेल तर नाव विचारा त्यांचं. तर हा मी घेतलेला आहे सागरसाठी. ही पॅन्ट ही झाली सागरची. हे एकाचं आहे आरू आणि आयुषूचं, हे मोठ्याचं. आता बाकीची जी आहेत ती ज्या त्या दिवशी तुम्हाला दाखवेन.